चलो, 1, 2, 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shraddha, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Shraddha, happy birthday to you.
So guys, एवढा मीटर दाखवते आपल्याला, 30 मिनटं दाखवतात जायला. आणि हे बघा, पावसाने घाण केली आहे, पाऊस येऊन गेला आहे पूर्ण आणि बारीक पण नाही, असा जोरात पाऊस पडतोय. म्हणून आता आम्ही थोडं साईडला थांबलो आहे. बघूया आता कधी थांबतोय पाऊस. तसं मी रेनकोट वगैरे पूर्ण घातला आहे, तरी पण सेफली जावं म्हणून थोडं आम्ही थांबलो आहे. पाऊस जरा जास्तच जोरात आला आहे, बघू शकता बघा. सो आम्ही ते वरती ब्रिज आहे, ब्रिजच्या इथे थांबलो आहे. चला. So hey guys, welcome back to my YouTube channel. So तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज माझा स्पेशल बड्डे आहे, त्यासाठी आम्ही आलो गणपती बाप्पाच्या दर्शनाला shidhivinayak. सो इंट्रो काढायला भेटला नाही आपण निघालो तेव्हा, कारण बाहेर जोरात पाऊस होता, तर त्यासाठी आम्ही व्हिडिओ नाही काढला. सो इकडे येऊन इंट्रो काढला आहे. सो आता आमचं दर्शन वगैरे पूर्ण झालेलं आहे. सो तुम्हाला ते व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. चला.
आता इथे आहे हनुमानाचं हे मंदिर. सो आता हनुमान पाया पडून घेतो. सो भेटतो आपण. आता हनुमानाचं मंदिर आहे, तिथे पण पाया पडून घेतो आणि भेटतो. आता थोडीशीच गर्दी आहे, जास्त नाही आहे, तर पाया पडून घेऊया, नंतर भेटतो. चला. सो गाईज, बघू शकता आता आम्ही बाहेर पडलो आहे. सो पाऊस पण थांबलेला आहे, बरं आहे, थोडा पाऊस तरी थांबला आहे. सो आता आम्ही ना पुढे, पाऊस पण मस्त थांबलेला आहे पूर्णपैकी. तर आता आम्ही इथून निघतो आणि बघू. आता भूक पण लागले, तर थोडा नाश्ता वगैरे करून घेतो. सकाळी निघालो आम्ही, काय खाऊन वगैरे नव्हतं निघालो. सो दर्शन करायचं होतं म्हणून. तर आम्ही आता खाऊन वगैरे बघतो नाश्ता करायला कुठे भेटते काय, तर आम्ही तिकडे थांबतो आणि मग नाश्ता करून घेतो. ओके, सो भेटूया आपण पुढे. नाश्ता तर नाही केलाय, पण आता आम्ही चाय पियालोय. चाय पिऊन निघालो इथून. पुढे कुठे भेटेल आम्हाला नाश्ता करायला, तर आम्ही नाश्ता करून घेऊ. आता पाऊस पण पडतोय, पाऊस थांबलेला, आता परत पडायला लागलाय, तर आम्ही रेनकोट वगैरे घालून घेतलंय. तर आता पुढे बघू कुठे भेटते तर थांबायला, तर पाऊस वगैरे लागला. चालू आहे. माझ्या पायाकडे दाखव. बघा काय, बघा, मी आहे ना बुटं घातलेली, तर बुटं काढली मी. तर मला ना असं फील होतंय की मी खरंच नवरात्रीचा उपवास धरलाय. बोल. काही ट्रॅफिक लागलंय आता थोडं. आता आम्हाला अजून 25 मिनटं दाखवत आहे. पुढे तर ट्रॅफिक नाही आहे, पण बघू आता पुढे कसं. एकदा हायवेला पोचलो तर आम्हाला ट्रॅफिक नाही लागणार. फक्त एवढंच की पाऊस थांबलाय परत आता. तर मस्त पाऊस थांबू दे आणि आम्ही फटाफट. ये जो बंदी मेरे साथ आई है ना, वो ना बहुत मच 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 करती है. बहुत. इतना बारिश आ रहा था, उसमें भी इसको बड़बड़ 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 करनी थी. इतना बारिश था ना, इतना बारिश, पूछो मत. तो अभी देखो, अभी हम लोग एरिया में पहुंच गए हैं. आता आम्ही एरियामध्ये पोहोचलोय आणि पाऊस थांबलाय. म्हणजे किती पावसाला हे आहे ना, म्हणजे.
आम्ही निघालो तेव्हा पाऊस, तिकडे गेलो मंदिरामध्ये तेव्हा पाऊस थांबला, तिकडून निघालो तेव्हा परत पाऊस चालू झाला. म्हणजे आज पावसाने माझ्या बर्थडेच्या दिवशी मला आमंत्रण केलंय की तुम्ही काय केलंय माहिती नाही मला अजून. बघू, अजून अर्धा दिवस जायचा आहे. किती वाजले काय माहिती. आम्ही पोहोचलो आता. 9:45 वाजलेत. आम्ही आता आमच्या इकडे पोहोचलोय. अजून भरपूर दिवस बाकी आहे. बघूया कसं जातोय दिवस. पाऊस येतोय नाही येतोय माहिती नाही काय होणार आहे आज दिवसभरात. जेवढं होईल तेवढं आज दिवसभरात शूट करेन मी. जर काय त्याचे दोन पार्ट पण येतील या बर्थडेचा मी शॉर्ट शूट करते आणि टाकते. तसं तर माझी शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही बघतातच, पण आता सध्या मी थोडी कामामध्ये असल्यामुळे मी आता गणपती नंतरचे वगैरे जे हळदीच्या नंतरचे जे आमचे व्हिडिओ पडले नाही आहेत, तर त्यासाठी सॉरी. सो आता बघू, या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात मला तर नक्कीच मी पूर्ण व्हिडिओ बनवायला, ब्लॉगिंग करायला चालू करेन. आणि तसं तर मी शॉर्ट्स बनवतच राहते, तो मी बनवेन. बघू किती प्रेम देत आहे. तर प्रेम द्या आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ आजचा माझा तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सो चला, घरी जाऊन भेटू आता. बघू, काय खाल्लं पण नाही आहे. जाऊन आता बघतो काय होतंय ते. आता जाऊन आता घरीच नाश्ता करू.